विनंती करते, सन्माननीय कल्याण काका आखाडे, आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे. कृपया मंच, सन्माननीय मंच असा उल्लेख करावा.
या सभेच्या प्रसंगी मंचावर विराजमान सर्व सन्माननीय मंडळी आणि या सभेसाठी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, महायुतीच्या अधिकृत उमेदवार आणि आपल्या लोकप्रिय नेत्या सन्माननीय पंकजाताई यांच्या प्रचारार्थ होत असलेल्या या विजय संकल्प सभेच्या प्रसंगी मी आपला प्रत्येकाला सर्वांना एक नम्र आवाहन करू इच्छितो की आज या सभेच्या निमित्तानं, या सभेच्या प्रसंगी आपण विकासाच्या बाजूने कौल देण्यासाठी आपल्या लाडक्या नेत्या पंकजाताई यांना विजयी करण्याचा संकल्प या निमित्तानं या सभेच्या प्रसंगी करायचा आहे. जात पात धर्म हे साऱ्या गोष्टी भेद बाजूला ठेवून आपल्या जिल्ह्याच्या खऱ्या अर्थानं जर विकास साध्य करायचा असेल, आपल्या जिल्ह्याचा फायदा आणि हित करायचा असेल तर आपल्याला आपलं अमूल्य मत हे पंकजाताईंच्या पारड्यामध्ये टाकावं लागणार आहे. पंकजाताई, आम्हाला तुमचा अभिमान आहे. तुम्ही राष्ट्रीय स्तरावर काम करतात, तुम्ही राष्ट्रीय नेते आहेत. हे आपल्या जिल्ह्याचं बंधूंनो भाग्य आहे की पंकजाताई सारखा एक नेता आमच्या जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावर काम करतायत. हे साऱ्या जिल्ह्यांच्या नशिबी भाग्य नसताय. लातूरमध्ये कुणी राष्ट्रीय नेता नाही, धाराशिवला कोणी राष्ट्रीय नेता नाही, परभणीत नाही, हिंगोलीत नाही, नांदेडला नाही, जालन्याला नाही, मात्र आपल्या बीड जिल्ह्याला पंकजाताईच्या रूपानं एक राष्ट्रीय नेतृत्व लाभलेलं आहे. आणि म्हणून या राष्ट्रीय नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं ही जिल्ह्यातल्या जनतेची काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या 13 तारखेला पंकजाताईंना विजयी करण्यासाठी आजच्या निमित्तानं आपण संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.